Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
या धक्कादायक घटनेत व यवतमाळच्या वंजारी फैल परिसरातील एका घरामध्ये वर्षभरापासून बंदिस्त ठेवण्यात आलेल्या आई आणि मुलीसोबतच घरातील निरागस पाळीव प्राणी देखील उपेक्षित आणि उपाशी अवस्थेत सापडले. संपूर्ण घरच बंद असल्यामुळे या प्राण्यांची अवस्था अतिशय दयनीय झाली होती. या घटनेची माहिती मिळताच A P I Milind Sarkate, head constable Kiran Padghan आणि हेड कॉन्स्टेबल प्रदीप कुरकटकर यांनी त्वरित कृती करत Be-KInd या प्राण्यांची कार्यरत संस्थेशी संपर्क साधला. Be-KInd संस्थेचे कार्यकर्ते अमोघ वोरा, सौरभ नाहर, अभिजित गुल्हाने, कृष्णा गंभीरे, निशांत सायरे व प्रसाद बाजपेयी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी या बेवारस अवस्थेतील पाळीव प्राण्यांची जबाबदारी उचलत त्यांची सुयोग्य व्यवस्था केली. घरामध्ये दोन गावरान कोंबडे, दोन लव बर्ड्स, एक फिंच पक्षी आणि एक पोमलियन जातीचा कुत्रा आढळून आला. पंकज उगले यांनी सर्व पक्ष्यांची जबाबदारी स्वीकारली, तर स्नेहा पट्टेवार यांनी पोमलियन कुत्र्याची देखभाल स्वीकारली. प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार घरमालक परत येईपर्यंत ते सर्व प्राणी Be-KInd संस्थेच्या ताब्यात राहणार असून मालकाच्या पुनर्प्राप्तीनंतर त्यांच्या स्वाधीन करण्यात येणार आहेत. या संयुक्त कारवाईमुळे प्राणीप्रेमींमध्ये समाधानाचे वातावरण असून Be-KInd संस्था आणि पोलीस प्रशासनाच्या संवेदनशीलतेचे विशेष कौतुक होत आहे. एका अमानवी कृत्यात अडकलेल्या या निष्पाप जीवांना जीवदान मिळाले, हे या संयुक्त आणि मानवी प्रयत्नांचे यश म्हणावे लागेल. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद मेटांगे, यवतमाळ.
हा सर, ते जादूटोणा.
आज रोजी अ, दुपारी दोन वाजेच्या सुमारास मला गुप्त बातमीदाराकडून कळाले की यवतमाळ शहरातील वंजारी फैल या भागात एक इसम जादूटोणा कारवाई करत असल्याची अ, खबर मिळाली. त्यावरून आम्ही सदर ठिकाणी गेलो असता तिथे एक महिला व एक मुलगी मिळून आली. त्यांच्यावर सदर इसम जादूटोणा करत असल्याची आम्हाला त्या महिलेकडे पाहून आणि मुलीकडे पाहून खात्री पटली. त्यांच्या अंगावरील चटके, डाग यावरून आमची निश्चित झाले की हे जादूटोण्याचा प्रकार आहे. त्यावरून आम्ही अ, पुढील कारवाई केलेली आहे. त्यामध्ये काही रोख रक्कम, जादूटोण्याचं साहित्य मिळालेलं आहे. तर फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. इतर कोणतं साहित्य म्हणताय?
जसं अघोरी ऋ जे कृत्य केलं जाते.
काही नवरत्नाचे खडे, कडे किंवा अंगठी आणि देवाच्या मूर्ती, बावली असं सापडलेलं आहे.
हो.
कारवाई.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.